स्ट्रॅटेजी बदलतात, मार्केट बदलतं, पण जर सवय टिकली तर तुम्ही टिकता. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो एका खूप महत्त्वाच्या आणि मूलभूत विषयावर. बहुतेक लोक, विशेषतः नवीन ट्रेडर्स, सतत एकाच गोष्टीच्या शोधात असतात, Profit मिळवून देणारी गुप्त स्ट्रॅटेजी. पण आज मी बोलणार आहे त्या स्ट्रॅटेजीपेक्षाही हजार पटीने महत्त्वाच्या गोष्टीबद्दल, आणि ती म्हणजे टिकणारी सवय, सस्टेनेबल हॅबिट. तुम्ही स्वतःला विचारा, तुम्हाला एका दिवसाचा मोठा नफा पाहिजे की वर्षानुवर्षे टिकून राहणारा आणि सातत्यपूर्ण नफा? जर तुमचं उत्तर दुसरं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचा खरा शत्रू मार्केट नाही, तर तुमच्या चुकीच्या सवयी आहेत. चला तर मग आजपासून ट्रेडिंग माइंडसेटची तयारी करूया. भाग 1, सुरुवात. मादका स्ट्रॅटेजी नव्हे, सवय महत्वाची आहे. ट्रेडिंगमध्ये 90% लोक अयशस्वी का होतात? कारण ते नेहमी विचारतात, कोणती स्ट्रॅटेजी वापरू किंवा कोणता इंडिकेटर बेस्ट आहे. ते नेहमी शॉर्टकट शोधतात, रेडीमेड फॉर्म्युला शोधतात. पण फार कमी लोक स्वतःला विचारतात, माझ्या सवयी बरोबर आहेत का? मार्केटमध्ये स्ट्रॅटेजी तुम्हाला 1-2 दिवसांसाठी वाचवते, काही वेळासाठी तुम्हाला नफा देते, पण तुमच्या सवयी तुम्हाला संपूर्ण ट्रेडिंग करिअरभर टिकवतात. तुम्ही कितीही शक्तिशाली स्ट्रॅटेजी वापरली, पण जर तुम्हाला स्टॉपलॉस लावण्याची सवय नसेल तर एका मोठ्या ट्रेडमध्ये तुमचं सगळं कॅपिटल संपू शकतं. बरोबर ना? स्ट्रॅटेजी ही एक साधन, टूल आहे, पण ती वापरण्याची पद्धत, डिसिप्लिन म्हणजे सवय, आणि तीच तुम्हाला स्टेबल ट्रेडर बनवते. भाग 2, सवयी म्हणजे काय? ट्रेडिंगमध्ये सवय म्हणजे फक्त एखादी कृती नाही. ही तुमची आतली शिस्त, इनर डिसिप्लिन आहे, जी तुम्हाला मार्केटच्या गडबडीतही शांत आणि स्थिर ठेवते. सवय म्हणजे काय? दररोज एकाच वेळी चार्ट्सचं विश्लेषण करणं, कोणताही ट्रेड घेण्याआधी अगदी एक मिनिट आधी स्टॉपलॉस आणि टार्गेट ठरवणं, ट्रेडमधून बाहेर पडल्यावर लगेच दुसरा ट्रेड न घेता वेट करण्याची सवय लावणं, दिवस संपला की नफा तोटा न बघता फक्त ट्रेडिंग जर्नलमध्ये तुम्ही काय शिकलात हे प्रामाणिकपणे लिहिणं. या छोट्या, साध्या पण सातत्यपूर्ण सवयी एकत्र येतात आणि एक मोठं व्यक्तिमत्व तयार करतात, ज्याला आपण स्टेबल ट्रेडर म्हणतो. हा ट्रेडर मार्केटच्या चढ उताराने घाबरत नाही, कारण त्याला त्याच्या सिस्टीमवर विश्वास आहे. भाग 3, स्ट्रॅटेजीची मर्यादा आणि सवयीची शक्ती. मार्केटमध्ये प्रत्येक स्ट्रॅटेजी काही काळच चालते. जेव्हा रेंज मार्केट असतं तेव्हा ट्रेंड फॉलोइंग स्ट्रॅटेजी काम करत नाही. जेव्हा ट्रेंड मार्केट येतं तेव्हा रेंज बाउंड स्ट्रॅटेजी फेल होते. म्हणजे एकाच पद्धतीने दररोज Profit मिळवणं हे जवळपास अशक्य आहे. पण तुम्ही जर कन्सिस्टन्सीची सवय लावली तर तुम्ही कोणत्याही मार्केटमध्ये टिकाल. एक सोपं उदाहरण बघा. एक मच्छीमार रोज समुद्रावर जातो. तो रोज त्याच जाळ्याने मच्छी पकडतो. पण हवामान, समुद्रातील पाणी, मच्छी कुठे मिळेल यावर त्याचं नियंत्रण नसतं. पण तरीही तो रोज त्याच वेळी जाळं टाकतो, शिस्तीने आपलं काम करतो. त्याची जाळं टाकण्याची सवय कायम असते. म्हणून आज नसेल तर उद्या, पण एक दिवस त्याला मोठी मच्छी नक्कीच मिळते. ट्रेडिंगमध्ये मोठी मच्छी म्हणजे मोठा Profit. तो तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही नफा तोट्याची पर्वा न करता तुमच्या रोजच्या सवयी आणि शिस्त कायम ठेवता. भाग 4, टिकणाऱ्या सवयी तयार करण्याची पाच महत्त्वाच्या पायऱ्या. आता आपण पाहूया या सस्टेनेबल TradingHabits कशा तयार करायच्या. या पाच पायऱ्या तुमचा माइंडसेट पूर्णपणे बदलून टाकतील.
लहान सुरुवात करा. Start small. आपल्याला वाटतं की एका रात्रीत आपण वॉरेन बफे बनू, पण तसं होत नाही. दररोज मोठं काही शिकायचं नाही, फक्त दररोज थोडं निरीक्षण करा. आज फक्त एवढंच ठरवा, आज मार्केटने ओपनिंग नंतर काय केलं एवढं बघा, किंवा आज बँक निफ्टीची रेंज काय होती. सुरुवातीला तुम्ही फक्त 15 मिनिटं दिली तरी चालेल, पण ती रोज द्या. कारण मित्रांनो, कन्सिस्टन्सी बीट्स इंटेन्सिटी. सातत्याने केलेलं छोटं काम एकाच वेळी केलेल्या मोठ्या कामापेक्षा प्रभावी असतं. 2. रुटीन ठरवा. Set a routine. Trading एक व्यवसाय आहे. तुमचा व्यवसाय वेळ ठरवा. तुमची एक ट्रेडिंग वेळ ठरवा, जसं की सकाळी 9 वाजून 15 मिनिटे ते सकाळचे 11 वाजून 15 आणि त्या वेळेत फोन, सोशल मीडिया, मित्रांचं कॉल सगळं काही बंद. तुमच्या डोळ्यासमोर फक्त चार्ट आणि तुमची प्लॅनिंग असायला हवी. जेव्हा तुम्ही रोज एकाच वेळी हे करता, तेव्हा तुमचा मेंदू त्यावेळेला ट्रेडिंग मोडमध्ये शिस्तबद्ध होतो. हळूहळू ही क्रिया आपोआप होणारी ऑटोमॅटिक सवय बनते. 3. जर्नल लिहा. Maintain a journal. Trading journal म्हणजे तुमचा ज्ञानकोश आहे. तुमच्या ट्रेडिंगबद्दल दररोज लिहा. फक्त नफा तोटा नाही, तर मी काय शिकलो हे लिहा. एखाद्या ट्रेडमधून तुम्ही 500 रुपये हरलात, पण काय शिकलात हे जर नोंदवलं तर ती हानी नाही, ती तुमच्या ज्ञानातील गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट इन विजडम आहे. आठवडा संपला की त्या नोट्स वाचा. तुम्ही कोणत्या परिस्थितीत Stop-Loss मोडला, कोणत्या परिस्थितीत ओव्हर ट्रेडिंग केलं हे तुम्हाला दिसेल. तुम्ही तुमच्या चुका आणि सुधारणा दोन्ही स्वतःच ओळखू शकाल. 4. भावनांवर नियंत्रण, इमोशनल कंट्रोल. टिकणारी सवय म्हणजे मनाचं संतुलन. Profit झाला तरी अति उत्साह, ओव्हर एक्साइटमेंट नाही आणि लॉस झाला तरी खचणं नाही, पॅनिक. तुम्ही एका ट्रेडमध्ये मोठा नफा मिळवला तर तुमचा मेंदू म्हणतो, मी खूप हुशार आहे, अजून एक ट्रेड घे, आणि तुम्ही ओव्हर ट्रेड करता. तुम्ही लॉस केला तर मेंदू म्हणतो, याची भरपाई कर, बदला घे, आणि तुम्ही पुन्हा एक रिस्क ट्रेड घेता. या भावनांवर नियंत्रण मिळवलं की ट्रेडिंगचं अर्ध युद्ध तुम्ही तिथेच जिंकलात. शांत मन, स्पष्ट निर्णय. काम माइंड बरोबर क्लिअर डिसिशन. 5. पुनरावलोकन, रिव्ह्यू अँड रिफाईन. महिन्याच्या शेवटी स्वतःच्या सवयींचं ऑडिट करा. किती दिवस तुम्ही तुमच्या वेळेनुसार शिस्त पाळली? किती वेळा तुम्ही Stop-Loss मोडला? किती दिवस तुम्ही जर्नल लिहिलं नाही? हे पुनरावलोकन तुम्हाला सांगतं की तुम्ही किती प्रगती करत आहात. ही सवय तुम्हाला पक्की करते आणि हळूहळू तुम्ही स्वतःच्या चुका सुधारून स्वतःच्या मेंटॉर बनता. भाग 5. चुकीच्या सवयी ओळखा आणि बदला. काही सवयी तुम्हाला Profit मिळवू देत नाहीत, त्या तुम्हाला मागे ओढतात. जसं की रात्री उशिरापर्यंत ट्रेडिंग आयडिया पाहत बसणं, ओव्हर ट्रेडिंग करणं किंवा लॉस झाल्यावर तो लपवणं आणि त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न करणं. या चुकीच्या सवयी आधी अवधानात येतात. तुम्हाला कळतं की तुम्ही चूक करत आहात, नंतर नियंत्रणात येतात. पहिली पायरी म्हणजे त्यांना ओळखणं. जेव्हा तुम्हाला कळेल की मी ओव्हर ट्रेडिंग करत आहे, तेव्हा लगेच एक ब्रेक घ्या. लक्षात ठेवा, सवय बदलण्यासाठी वेळ लागतो, पण मन बदलल्याशिवाय काहीच बदलत नाही.
भाग 6. सवय म्हणजे सिस्टम. ट्रेडिंग म्हणजे सिस्टीम आणि सिस्टीम म्हणजे तुमच्या ठराविक सवयींचं एकत्रित रूप. तुम्ही रोज स्टॉपलॉस लावत असाल, रोज जर्नल लिहित असाल, तर तुमची एक पॉवर सिस्टम तयार होते. जर तुमची सवयींची सिस्टीम नीट चालली, तर तुमची स्ट्रॅटेजी काहीही असो, तुम्ही मार्केटमध्ये टिकता. मार्केटमध्ये टिकण्यासाठी फक्त दोन गोष्टी पुरेशा आहेत. स्टॉप लॉस, गुंतवणुकीचं संरक्षण. 2, सेल्फ कंट्रोल, स्वतःवरचं नियंत्रण. बाकी सगळं सेकंडरी आहे. बाकी सगळं तुम्ही नंतर शिकू शकता. पण या दोन सवयींमुळे तुम्ही मार्केटमध्ये दररोज उपस्थित राहू शकता. भाग 7. निष्कर्ष वजा टिकणारी सवय म्हणजे अमर स्ट्रॅटेजी. मित्रांनो, स्ट्रॅटेजी वेळेनुसार बदलते, मार्केटच्या फेजनुसार बदलते, पण तुमची शिस्त आणि तुमची सवय त्या तुमच्यासोबत कायम राहतात. तुमचं मन जसं घडवाल तसंच मार्केट तुम्हाला वागवेल. जर तुम्ही लालची असाल तर मार्केट तुम्हाला दंड देईल. जर तुम्ही शिस्तबद्ध असाल तर मार्केट तुम्हाला बक्षीस देईल. म्हणून जर तुम्हाला खरं ट्रेडर बनायचं असेल तर लक्ष ठेवा स्टॉपलॉसवर नाही, सेल्फ लॉसवर. आणि ती हरवलेली गोष्ट म्हणजे तुमची शिस्त. आजच ठरवा, मी दररोज माझ्या वेळेनुसार चार्ट बघेन, मी स्टॉपलॉस कधीही मोडणार नाही आणि मी शिकणं थांबवणार नाही. कारण Profit नव्हे, कन्सिस्टन्सी हाच खरा सक्सेस आहे. मार्केट तुम्हाला हजारो स्ट्रॅटेजी दाखवेल, पण ती एक सवय जी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवते, तीच तुम्हाला या गेममध्ये टिकवते. तर मित्रांनो, आजपासून सवयी तयार करा, कारण एक टिकणारी सवय कोणत्याही प्रॉफिटपेक्षा जास्त शक्तिशाली असते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सेव्ह करा, तुमच्या ट्रेडर मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की आजपासून तुम्ही कोणती एक नवीन सवय लावणार आहात. पुढच्या भागात आपण यापेक्षाही महत्त्वाचा भाग पाहू, ट्रेडिंगमध्ये माइंड कंट्रोल कसं मिळवायचं, म्हणजे भीती, फिअर, लोभ, ग्रीड आणि ओव्हर थिंकिंगवर विजय कसा मिळवायचा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच.